कुशाल नाना सातव आहेत ना, ह्यांची बी कामाची पद्धत चांगली आहे, त्याच्यामुळं त्यांचा त्यांना प्रतिसाद बी चांगला आहे आणि लोकांनी त्यांना हे दिले, अनुमती बी दिलेली आहे.
आता इथं कविताताई विजय पायगुडे आणि कुशल नाना सातव ह्यांचा खूप छान प्रकारे प्रचार चालू आहे आणि लोकांचा प्रतिसाद पण खूप छान आहे यांना. त्यामुळे इथं गुलाल हा अ, भाजपचाच असणार आहे. अ, कुशल नाना सातव.
सगळ्या पब्लिकनी विचार करून जर मतदान केलं तर निश्चितपणे मला वाटतं की कमळालाच मतदान केलं जाईल आणि अशा प्रकारचीच वातावरण या विभागामध्ये दिसतंय.
काय सांगाल, जिल्हा परिषद निवडणुकीचा आता वारा सुरू आहे, कोण उमेदवार या ठिकाणी जोरात काम करतोय आणि कुणाचा या ठिकाणी जास्त प्रचार आहे?
सर्वप्रथम मी कविताताई विजयाबा पायगुडे अ, यांच्याविषयी मत मांडन, कारण कविताताई म्हणजे महिलांसाठी आम्ही आवर्जून त्यांना सांगू शकतो की ताई आमचे हे प्रश्न आहेत आणि आम्हाला ते सोडवायचे, तर एक लेडीज म्हणून ते आमच्याकडं म्हणजे आम्ही त्यांच्याकडे आशेने पाहत आहेत, नक्कीच ते आमचे प्रश्न सोडवतात अ, असं आम्हाला वाटतं. त्यामुळं आमचं ठरलं आहे की कविताताई यांना भरघोस मतांनी अ, निवडून द्यायचं. त्याचप्रमाणे दुसरं कुशल नाना अ, हे अ, कुशल नाना गोरखाबा सातव, तर अ, जे एक माणूस म्हणून ज्यांच्याकडं नाही का आदराने पाहिलं जातं असे आबा आहेत. आबांकडं कधीही गेलं कोणत्याही गोष्टीसाठी हक्काने तर आबा मदत करणारे आहेत. त्यामुळे आबांचंही आम्हाला आबांसाठी आमच्या महिलांचा भरघोस पाठिंबा आहे. त्याचप्रमाणे आबांनी अक्कलकोटला जे देवदर्शनासाठी महिलांना आवर्जून नेलं, त्यामुळे अ, <laughs>
फक्त देवदर्शन यात्रा केली म्हणून त्यांना मतदान करणार का?
नाही, देवदर्शन म्हणजे हा ते तसंही म्हणू शकतो, कारण का ज्या अ, व- व- म्हणजे वय जे वयोवृद्ध आहेत महिला त्या आवर्जून नाही जाऊ शकत ना, त्यांची पण ती एक प्रकारे इच्छा पूर्णच झाल्यासारखंच आहे की काही काही महिला अशा आहेत की ज्यांची परिस्थिती अ, मध्यम वर्गातली ते नाही जाऊ शकत, तर मग त्यामुळं वयोवृद्ध म म महिला पण आहेत खुश की बाबा आपलं हे काम म्हणजे आपण न नव्हतं नाही जाऊ शकत त्या ठिकाणी, तिथं आपल्याला आबांनी पोचवलं आहे. त्याचप्रमाणे आमचे महिलांचे बरेचसे असे प्रश्न आहेत की ते आम्ही अ, कविताताईंकडे मांडू शकतो, अशा आशेने आम्ही कविताताई आणि अ, त्यांचे जे भाऊजाई आहेत डॉक्टर, आता आमची त्यांच्यासोबत अ, भरपूर प्रमाणात ओळख झाली. हक्काने आम्ही दवाखान्यातली काही कामं असली तर त्यांच्याकडे जाऊन ताई आमच्या अशा अशा पद्धतीची कामं आहेत, तुम्ही लक्ष द्या, तर ते करण्यासारखे म्हणजे त्यांच्यात ते नेतृत्व किंवा जी कामाची त्यांच्यात टॅक्ट असायला पाहिजे ती त्यांच्यात दिसती. त्यामुळे <laughs> आमचं मत कमळालाच.
बोला.
प्रज्ञा प्रभाकर गावडे.
काय सांगाल, निवडणूक आली, कुणाला मत देणार?
भाजपला.
हा,
चांगली कामं करतात म्हणून.
कोण आहे भाजपकडून उभं आहे?
लाडकी बहीण.
कोण आहे भाजप?
उमेदवार
कुशल नाना सातव आणि अ, कविता पायगुडे.
त्यांनाच का मतदान देणार?
ते कामं करणार आहे ना आता व्यवस्थित.
तुमचं मत?
कमळाला.
बस एवढंच काय.
भाजप हा अ, सगळ्यात अ, पक्ष जे आहे ना कामाचा पक्ष आहे. म्हणजे त्यांच्या कामाची जी पद्धत आहे ना ती चांगल्या पद्धतीने, म्हणजे शेतकऱ्यांच्या बाजूने म्हणा किंवा हे असं अ, रस्ते ह्या विकासाच्या बाजूने त्यांची चांगली पद्धत आहे. जे आता हे जे उमेदवार आहेत अ, कविता विजय पायगुडे ह्यांचा बी जरा म्हणजे ह्याच्यामध्ये प्रतिसाद चांगला आहे. म्हणजे त्या कामाच्या पद्धत त्यांची आहे. विजय पायगुडे हे काम करतात त्या पद्धतीने. आणि हे जे आपला कुशाल नाना सातव आहेत ना, ह्यांची बी कामाची पद्धत चांगली आहे. त्याच्यामुळं त्यांचा त्यांना प्रतिसाद बी चांगला आहे आणि लोकांनी त्यांना हे दिले, अनुमती बी दिलेली आहे किंवा ही काम करणारी माणसं चांगली आहे, त्याच्यामुळं ह्यांना आपल्याला मतदान करायचं आहे.
प्रचाराला कमी वेळ मिळाला आहे, काय सांगाल, तेवढ्या मध्ये सगळं होईल का?
अ, आमचा तसा प्रयत्न चाललाच आहे. कमी वेळ जरी मिळाला असला तरी आम्ही भर भरपूर म्हणजे कव्हर करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि करणार आहे.
मग काय वाटतं, कसं मतदान होईल?
मतदान अ, आम्ही बऱ्यापैकी म्हणजे चांगल्या पद्धतीने करून घेणार आहे आणि होणारच आहे असा आम्हाला प्रतिसाद दिसतोय. आम्ही आता
एकंदर एकंदर काय सांगाल, कसं गटामध्ये काय किती पर्सेंटेज मतदान होऊ शकतं?
आता आमच्या अंदाजाने तरी ऐंशी टक्क्याच्या वर जायला पाहिजे असा आमचा फिरण्याच्या ह्याच्यावरती आम्हाला अंदाज येतो आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे.
काय सांगाल, निवडणुका आल्यात, निवडणुकीचं वार आहे, कोणाला मत द्यायचं आहे?
निवडणुकीचं वार आहे चांगल्या पद्धतीने. आता मतदान करायचं म्हणल्यावर आपल्याला कमळाचं मतदान आहे ना, करावं लागणार आहे.
का बरं
आणि उमेदवार अशा पद्धतीने चांगले होतकर बुद्धीचे आहेत. नवीन प्रचंड बहुमताचे उमेदवार म्हणजे आहे यायलाच पाहिजे, मग एक माझं असं म्हणणं आहे. म्हणजे चांगल्या पद्धतीने मतदान होण्याची शक्यता वाढते असं वाटायला लागले.
त्यांनाच का मतदान करायचं?
त्याला का म्हणजे कार्यकर्ते चांगले आहेत, नवीन आहे, नवीन कामं जर त्यांनी केली काही, सुरेश चौधरींनी जे पायगुड्यांनी यांनी कामं चांगल्या पद्धतीने केली, सुरेश नाय यांनी सातवांनी, त्याच्यामुळं आमची इच्छा आहे पक्षा.
काय वाटतं, शेतकऱ्यांसाठी काय कामं आहेत का आपल्याला त्यांच्याकडून करायचे?
शेतकऱ्यांच्या जर मनावर तर करून घेता त्यांना कामं, पण करता येते याल. त्यांनी जर करून दिले, शेतकऱ्यांनी सहकार्य केलं ते सहकार्य करते ना कामाचं आपल्या करणार ना.
काय वाटतं, इथलं जास्त मतदान कोणाला होणार?
तर जास्त मतदान, आता मतदानाचा विषय असा आहे की आता काय तसं म्हणजे एक वाढती संख्या जरा व्हायचं आपल्या भाजपला मतदान व्हायलाच पाहिजे असं, पण आता तसं काय असं आहे.
निवडणुकीची धामधूम सुरू आहे, काय सांगाल, मत कोणाला होणार?
अ, माझे मत अ, भाजपलाच आहे.
अ, माझं नाव दीपाली गणेश गावडे. अ, ह्या म्हणजे नाही का भाजपच्या लोकांनी बरेच चांगली कामं केलेली आहेत रस्त्यांची वगैरे, आणि प हे जे उमेदवार आहेत कविता पायगुडे आणि कुशलनाना सातव, त्यांच्याकडं म्हणजे काम करण्याची तरतूद आहे, म्हणजे नाही का, म्हणजे ते चांगले आहेत, वागते आहेत, त्यांचे मागं पाठिंबा पण लोकांचा चांगला आहे, त्यामुळे माझं मत भाजपलाच.
काय सांगाल, निवडणुकीची धामधूम सुरू आहे, कुणाचा प्रचार करत चालू आहे इथं जोरात आणि कुणाची जास्त हवा आहे?
आता इथं कविताताई विजय पायगुडे आणि कुशल नाना सातव ह्यांचा खूप छान प्रकारे प्रचार चालू आहे आणि लोकांचा प्रतिसाद पण खूप छान आहे यांना.
काय वाटतं बरं, काय त्यांना प्रचार?
कारण त्यांची कामं खूप छान आहेत. इथं स्थानिक लोक असतील, विजूबाबा पायगुडे ते तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत, परत दिंडीचे अ, अध्यक्ष आहेत आणि सध्यांचं सामाजिक आणि अ, आपलं हे अ, काय म्हणतात त्याला, अ, सामाजिक काम चांगलं आहे त्यांचं नाही का. आणि ग्रामपंचायतीचे सदस्य पण माजी राहिलेले, ते सरपंच राहिलेत, उपसरपंच ग्रामपंचायतीचे. आणि कुशल नाना सातवचं त्यांचं तर कामच छानच आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही आहे. त्यामुळे इथं गुलाल हा अ, भाजपचाच असणार आहे. अ, कुशल नाना सातव अ, आ- तिकडनं कोरेगाव मूळमधनं त्या गणातनं आपले अ, सूरज चव्हा सा- सुर सूरज चौधरी आणि आपल्या कविताताई विजय पायगुडे ह्यांचाच अ, विजय असणार आहे. आणि इथं खूप छान म्हणजे प्रत्येक गावात आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळतोय. शंभर टक्के मतदान हे होणार आहे आणि गुलाल हा भाजपचाच होणार आहे.
काय सांगाल, निवडणुका आल्यात, कुणाला मतदान करायचं?
कमळाला.
का बरं?
कमळ पक्ष मोठा आहे.
पक्ष मोठा आहे बघ म्हणून त्यांना का?
हा.
उमेदवारांचं काय?
उमेदवार चांगलेच आहेत ना.
कोण आहे?
कविता विजय पायगुडे, कुशाल नाना सातव आणि ती सूरज बालचंद्र चौधरी.
का मतदान करायचं त्यांना?
मतदान पक्ष चांगला आहे, काम चांगलं आहे, सर्व चांगले आहे.
उमेदवारांचं काय?
उमेदवार बी चांगलेच आहेत.
काय वाटतं, काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
अपेक्षा त्यांच्याकडून सर्व कामं व्यवस्थित होतात.
या इथून पाडा पुढच्या काळामध्ये
पुढच्या काळात बी त्यांचं चांगलंच काम आहे.
तुमचं मत?
आमचं मत कमळाला.
काय सांगा, कोणाला मतदान करायचं?
जिल्हा परिषदला आमच्या सुनबाई उभ्या आहेत, कविता विजय पायगुडे. विजय हा कविताचाच आहे, ते आमचा पुतण्या आहे, ही आमची सुनबाई आहे.
काय वाटतं, काम करतील काय?
काम चांगलं करतीन.
काय अपेक्षा आहे कामाची तुम्हाला इथं?
रस्ते बिस्ते करतीन. हां, सर्वांच्या गरजा पूर्ण करतीन.
आणि सगळ्यांच्या गरजा वगैरे पूर्ण करतील.
आत्तापर्यंत काय काय चांगली काम माहिती आहे का तुम्हाला?
आमचा पुतण्या दिंडीचा अध्यक्ष आहे, दिंडीचं सगळं पाहतो.
वारकऱ्यांची सेवा करतो.
आणि शेवटी विजय आमचाच होणार आहे.
बस. शेवटी जे आमचंच होणार आहे.
केसनंद कोरेगाव मूळ जिल्हा परिषद परिषद गटाच्या या ठिकाणी निवडणुकीचं वारं सुरू आहे. एकंदर प्रचाराची धामधुमी सुरू आहे. काय सांगाल, कुठला पक्ष या ठिकाणी जोरात आहे आणि कुणाचा या ठिकाणी जास्त वार आहे?
केसनंद कोरेगाव मूळ या गटामध्ये भाजपचे अधिकृत उमेदवार कविताताई विजय पायगुडे, पंचायत समितीचे केसनंद गटाचे उमेदवार कुशल नाना सातव आणि कोरेगाव मूळ गटाचे सूरजदादा चौधरी या तिन्ही उमेदवारांना भरघोस प्रतिसाद मिळत आहे. नवखे उमेदवार आहेत पण भरघोस प्रतिसाद मिळत आहे आता सध्या.
कुठल्या जीवावर नवखे उमेदवार असताना लोकांना त्यांचा त्यांना एवढा का प्र- प्रतिसाद कसं काय?
नवखे म्हणण्यापेक्षा त्यांच्या घरी राजकीय पार्श्वभूमी आहे, त्यामुळे उमेदवारी मिळाल्यानंतर थोडा आम्हाला उमेदवारीला उशीर झाला थोडा डिक्लेअर व्हायला, त्यामुळं आमची धावपळ जास्त प्रमाणात झाली पळापळीत. पुढल्या उमेदवाराला जास्त कालावधी मिळते, म्हणजे त्यांचे उमेदवार अगोदर डिक्लेअर होते पुढल्या पार्टीचे जास्त त्यांनी, त्यामुळं आम्हाला आत्ता सध्या धावपळीमध्ये पण आम्हाला लोकांचा प्रतिसाद चांगला आहे सध्या.
काय वाटतं, कुठली गटातली विकास कामं आहे ती महत्त्वाची तुम्हाला काय वाटतात, काय कुठली झाली पाहिजे?
आता इथं मेन रोड चालूच आहे आमचा, वाघोली ते खाली ह्या दौंड तालुक्यापर्यंत रोड जातो आहे. त्यात प्रदीपदादा कंद यांचं बी खूप मोठं योगदान आहे. आमचे दौंडचे आमदार राहुलदादा कुल त्यांचंही योगदान ह्या रोडसाठी आहे. आणि हे कार्यकर्ते सगळे म्हणजे जे आता उमेदवार आहेत तेही त्यांच्यासोबत कामच करतात, त्यामुळे हे भरीव काम आहेत. आणि इथून पुढे बी दुसरे कामे बी जिल्हा परिषद जर उमेदवार जा निवडून आले तर नक्की ह्या गटात विकास होईल एवढे ग्वाही देतो.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचं वारं वाहत आहे या ठिकाणी. आज अ, गेल्या अनेक दिवसापासून ही प्रक्रिया सुरू आहे. काय वाटतं, गटामध्ये कोणाची हवा आहे आणि एकंदर गटामध्ये कोणाचा मतप्रवाह आहे, जनमत कोणाकडे आहे?
खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर गेल्या पाच वर्षापासून म्हटलं तरी चालेल की जिल्हा परिषद पंचायत समितींच्या स स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही ना काही कारणामुळं खूप लांबणीवरती पडल्या होत्या. त्यामुळं जनतेचे त्या संस्थांकडून जे असणारे प्रश्न असतात ते अधिकारी लेवलवरती सोडवले जायचे. बऱ्याचशा अंशी लोकप्रतिनिधी न नसल्यामुळं त्या कामांमध्ये काही अडथळे तयार व्हायचे. ते अडथळे आता निश्चितपणाने संपणार आहेत. आणि ते करत असताना आता आपला जो हा जो एरिया आहे केसनंद कोरेगाव मूळ जिल्हा परिषद गट हा पुणे शहराच्या अतिशय जवळ आलेला आहे.
खरं तर शहराच्या जवळ असताना देखील त्या भागाचा म्हणावा तितकासा विकास झालेला नाही. बऱ्याचशा अंशी अजूनही शेतकरी वर्ग इकडं काम करतो आहे, शेतीवरतीच अवलंबून असणारा हा भाग आहे आणि झपाट्यानं शहराच्या जवळ येत असल्यामुळं तिथं प्रगती पण होणं अतिशय गरजेचं आहे. जसे की रस्ते असतील, पाणीपुरवठ्याच्या योजना काही प्रमाणात झाल्यात, काही प्रमाणात अर्धवट आहेत किंवा गावोगावी गटर लाईन असायला पाहिजेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती म्हटलं तर शैक्षणिक आणि आरोग्य विभाग हा अतिशय त्या ठिकाणी मोलाचा असतो आणि ग्रामीण भागामधल्या ज्या शाळा आहेत, ग्रामीण भागामधले जे विद्यार्थी आहेत, विशेषतः जिल्हा परिषदेच्या शाळा, त्या शाळांवरती जर चांगल्या प्रकारे या प्रशासनाने काम केलं तर गोरगरिबांची मुलं जसे की शेतमजूर असतील, शेतकरी असतील, वेठबिगार असतील, ह्या सगळ्या गरीब घटकांची मुलं त्या शाळांमध्ये शिकत असतात आणि तिथं या दोन्ही संस्थांमधून काम केलं जातं. म्हणून चांगल्या विचाराचे, चांगलं काम करणारे उमेदवार त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे आणि ते उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिलेल्या या तीनही उमेदवारांमध्ये ते गट्स या ठिकाणी पब्लिकला जाणवत आहे. कारण या सगळ्यांनी आपापल्या गावामध्ये काम करत असताना शैक्षणिक विभागामध्ये, आरोग्य विभागामध्ये खूप मोलाचं काम केलेलं आहे. अनेक कामं राजकीय नेत्यांच्याकडे जाऊन किंवा अधिकाऱ्यांच्याकडे जाऊन त्यांनी आणलेली आहेत आणि ते चांगल्या प्रकारे मार्गी लावलेले आपण सर्वांनीच पाहिलेलं आहे. म्हणून सर्वच मतदार बंधू भगिनींना आव्हान करेल की कोण काय करतो, कोण कशाच्या यात्रा करतो त्याच्याशी कुठल्याही प्रकारचा हिस्सा न ठेवता आपल्या भागाची प्रगती कशा प्रकारे होईल, आपल्या मुलांचं भविष्य कुठनं सावरलं जाईल याचा विचार करून सतत विवेक बुद्धीला स्मरून जर सगळ्या पब्लिकनी विचार करून जर मतदान केलं तर निश्चितपणे मला वाटतं की कमळालाच मतदान केलं जाईल आणि अशा प्रकारचीच वातावरण या विभागामध्ये दिसतंय की येणाऱ्या सात तारखेचं जे मतदान आहे ते कमळाला जाईल आणि निश्चितपणाने नऊ तारखेला या भागातल्या तीनही उमेदवारांचा फार मोठ्या मताधिक्याने विजय झालेला आपण सर्वजण पाहू अशी मला पूर्णपणे खात्री वाटते. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.